मजरे कार्वेत पंप मोटार पेटीत विषारी नाग, प्रसंगावधानामुळे अनर्थ टळला. सर्पमित्र सदाशिव पाटील यांनी नाग सापाला दिलं जीवदान.
चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे येथे शेतकरी दत्तात्रय रामू बोकडे यांच्या शेतातील पंप मोटर पेटीत एक मोठा विषारी नागसाप आढळून आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बाळू परीट हे मोटर सुरू करण्यासाठी गेले असता सापाने अचानक फणा काढून फुतकारले. मात्र त्यांनी प्रसंगावधान राखत मागे हटल्याने मोठा अनर्थ टळला. बाळू परीट यांनी त्वरित सर्पमित्र सदाशिव पाटील यांच्याशी संपर्क साधला. काही वेळातच सदाशिव पाटील आणि उत्तम पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दक्षतेने व तंत्रज्ञानाचा वापर करत सदर विषारी नागसाप सुरक्षितरित्या पकडला. नाग पकडल्यानंतर सर्पमित्र पाटील यांनी ग्रामस्थांना सर्पाविषयी माहिती देत जनजागृतीपर मार्गदर्शन केले. साप हा निसर्गाचा महत्त्वाचा घटक असून त्याला न मारता सुरक्षितपणे निसर्गात सोडणे गरजेचे आहे, असे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्यांनी नागसापाला नैसर्गिक अधिवासात सोडले. घटनास्थळी ग्रामस्थ आणि शेजारी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदाशिव पाटील आणि त्यांच्या टीमचे कार्य सर्वत्र कौतुकास पात्र ठरले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.